श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी यंदा आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण साडेतीन मुहूर्तांपैकी एक सण आणि या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. तर ही गुढी उभारताना आपण साडी तसेच बघा ब्लाऊज पिसाची ही वापर करू शकतो, परंतु ही गुढी म्हणजे ब्रह्मध्वज. गुढी हे मांगल्याचं व समृद्धीचं प्रतीक असते. गुढी आपण सर्वजण ज्या सन्मानाने उभारतो त्याच सन्मानाने उतरवतही असतो. तर गुढी उभारताना चुकूनही या रंगाची साडी गुढीला नेसवू नका. त्याचबरोबर या बघा कोणत्या रंगाचा वापर आवर्जून करायचा आहे, कारण काही रंग जे आहेत ते आपल्याला शुभ फळ देतात तर काही रंग जे आहे ते अशुभ फळ देत असतात, म्हणजेच अशुभ लहरी ते निर्माण करत असतात. म्हणूनच या रंगाचा वापर जो आहे तो चुकूनही करू नका. तसेच गुढीसाठी आपण जसा रंगाचा विचार करतो तसाच स्वतःसाठी देखील म्हणजेच घरातील महिलांनी सुद्धा शुभ रंगांची साडी जी आहे ती नेसायची आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाची साडी महिलांनी नेसू नये. तर गुढीला कुठल्या रंगाची साडी नेसवायची आहे, कुठल्या रंगाची नेसवायची नाही याचीच माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी यंदा आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा साजरा करण्यासाठी आपण घराची स्वच्छता करत असतो. त्याचबरोबर न बघा या दिवशी न गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन कपडे घालत असतो, घराला आणि दाराला तोरण लावत असतो, फुलांनी सजवत असतो. त्याचबरोबर प्रत्येक घरात बघा दारात गुढीही उभारत असतो, गुढीची पूजा करत असतो. तर ह्या गुढीला जेव्हा आपण साडी नेसवतो मग बघा साडी किंवा ब्लाऊज पीस देखील लावला जातो, हा नेहमी नवीनच असायला हवा. त्याचबरोबर रंगांचा वापर जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तर कुठल्या रंगांचा वापर करायचा आहे आणि चुकूनही कुठल्या रंगांचा वापर करायचा नाही हेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. गुढीसाठी जी साडी नेसवणार आहात ना ती देखील बघा कोणते शुभ आहे ते देखील जाणून घेऊ. काही लोक बघा स्वतःच्या राशीनुसारही गुढीला त्या रंगाची साडी नेसवतात, तर तुम्ही देखील राशीनुसार जरी नेसवली तरी चालणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे खास शुभ काही रंग मानले जातात, जसा की पहिला रंग जो आहे तो म्हणजे लाल रंग.
तर लाल रंग हा शुभ मानला जातो. आपल्या प्रत्येक धार्मिक कार्यात लाल कुंकवाचा वापर करतो. लाल रंग हा माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा कृपा प्राप्त करून घेण्यासाठी लाल रंगाचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, दुसरा रंग जो आहे तो म्हणजे पिवळा रंग. भगवान विष्णूंशी व बृहस्पतींशी संबंधित हा पिवळा रंग आहे. गुरुग्रह जो आहे तो अध्यात्मासाठी जबाबदार आहे, म्हणून आपण पिवळं वस्त्र जे आहे ते गुढीला या दिवशी तुम्ही नेसवू शकता. त्यानंतरचा तिसरा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. हा केशरी रंग हा सूर्यदेवांचे प्रतीक आहे. त्यांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. सुख समृद्धीसाठी हा रंग शुभ आहे. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. तर श्रीकृष्ण व राधा यांना प्रसन्न याने प्रसन्न होतात व आपल्या जीवनात शांती व समृद्धी येते. त्याचप्रमाणे गुढी ही विजयाचं प्रतीक म्हणून उभारतो आणि या विजयाचं प्रतीक म्हणून हा गुलाबी रंग देखील शुभ मानला जातो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, सौभाग्याचं प्रतीक म्हणजे हा हिरवा रंग आहे आणि हिंदू धर्मात हा रंग अत्यंत शुभ आहे. गणपतीला जेव्हा आपण बघा जसा लाल रंग प्रिय आहे तसाच हिरवा देखील प्रिय आहे, कारण गणपती बाप्पांना जेव्हा आपण दुर्वा अर्पण करत असतो त्या हिरव्याच रंगाच्या असतात. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गाशी देखील संबंधित आहे, त्यामुळे हिरवा रंग गुढीला तुम्ही या दिवशी हिरव्या रंगाचं देखील साडी नेसवू शकता. त्याचबरोबर तुम्ही बघा तुमच्या राशीनुसार तुम्ही नेसवली तरी चालणार आहे, परंतु चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला बघा काळ्या रंगाची साडी, त्याचबरोबर संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे ती चुकूनही गुढीला वापरू नका. त्या रंगाची साडी वापरू नका किंवा ब्लाऊज पीस देखील वापरू नका. जा तर हेच होते हे शुभ रंग आणि कुठलेच रंग वापरायचे नाही याची माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.